नमस्कार, मी Pradeep Murme.
नमस्कार. हां,
आज आपण निलंगा तालुक्यातील बोरसुरी या गावी आहोत. आपल्यासोबत मराठवाडा मुक्ती संग्रामातील ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी श्री मल्लिकार्जुन आप्पा चाकोते आहेत आणि आज आपण त्यांच्याशी त्यांच्या जे काही जुन्या आठवणी आहेत मराठवाडा मुक्ती संग्रामातील त्या पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण नमस्कार.
नमस्कार.
आप्पा, आपण मराठवाडा जे काही मुक्ती संग्राम आहे त्या लढ्यामध्ये कसं सहभागी झालात, काय सांगाल तुम्ही आम्हाला, कसं वळलात तुम्ही त्या लढ्याकडे?
हं, हं. आमच्या इथं
हं.
माणिकराव डोणगापूरचे आले होते, शेळगीला राहत होते.
हां हां
त्यांच्या मेहण्याला मारले गोसायाच्याने. मग ती बहीण म्हटली, कसं करू रे भाऊ, एकटी कसं राहू? तीन वर्षाची मुलगी होती.
हं. हां
असल्यावर त्याला कोण म्हटले की बोरसरीत पोद्दार एक बंदुके बर्चे करते, हे रजाकार लोक लई हे करलाल्यात, कार करल्यात, गावं जळाल्यात, हे करलाल्यात, माणसं मारल्यात, बाया मारल्यात, लेकरं मारल्यात असं म्हटले.
हं. हं. हं.
म्हटल्यावर आता का करावं बा, हत्यार आहे एक, मग इथं बोलसरीत म्हणून आले, आता जाऊत बोलसरला जाऊ. तिथं माणिकराव जाधवाच्या घरला आले त्याने.
हां
आमचा दोस्त म्हणजे ते किसन पोद्दार म्हणजे दोस्त होता, दोस्त होता त्याला.
हां हं.
मग त्याला त्याच्या जवळच बसतो तो मी.
हां
मग त्याला म्हटले माणिकराव आमच्या इथले, म्हणजे त्यांचं बी नाव माणिकरावच होतं आमच्या इथले. त्या त्याने म्हटले, हे बाबा इकडे ये.
हां
म्हटले काय हो बिरादार, काय सांगा, एक पोद्दारला जरा बोलून आण बरं म्हणून म्हटले.
हं. हां
पोद्दारला बोलायला आला ते माणूस, आणि मी बी होतो दो त्या जवळ. त्याला कन्नड येत होतं आणि मराठी गोष्ट येत नव्हती. हुमनाबादला राहत होता. त्यांचे वडील मेल्यावर तिथं त्यांची माय हुमनाबादलाच येऊन राहत होती.
हं.
इथं दोन वर्ष झालं त्याला. मग मी त्याला मराठी गोष्ट सांगित शिकवीत होतो. मग ते माणूस आला आणि बोलालेत, हो जाधवच्या वाड्यात तो मला म्हटलं. म्हटल्यावर कशाला म्हटलं, कोण कोण आहे तिथं म्हटलं.
हं. हं.
एक माणूस मोठं घोडा आहे आणि बंदूक घेऊन जवळ खुर्चीवर बसल्या तर म्हटलं.
हं, हं, हं.
अरे बापरे, मी येत नाही रे बाबा, मला गावाला गेले म्हणून सांगणार म्हटलं त्यानं.
हं.
किसन तुला क गावाला तुला का मारणार आहेत का रे, कोणतरी आपल्या गावचाच माणूस आहे, बो बो ना म्हटलं तर जा म्हटलो.
हं.
तुम्ही चला म्हटलं, मी येत नाही बाबा म्हणलं. मला का बोलल्या तर तुला बोलल्या तू जा म्हटलो.
हं.
मग म्हटल्यावर ते माणूस नाही गावाला गेले म्हणून सांगा जाऊ म्हटलं. मग ते माणूस गेलं तसं सांगितलं, हाय घरी कर पण तू गावाला गेले म्हणून सांगा म्हणाले म्हणून म्हटलं. मग म्हटल्यावर ते कोण कोण बसले तिथं, चाकोत्या पण त्याने बसल्या तर म्हटले. त्या दोघाला बी या म्हणा इकडं म्हटलं. चल आता किसन मला बी ये म्हटलं, जाऊ दोघं बी म्हटलो. दोघं बी निघालो. का भिवू नका, बंदूक असेल तर का तुला मारत्यात का त्याने, तू का भिवू लागलीस म्हणून म्हण.
आप्पा, आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं, परंतु आपला जो काही भाग आहे हा मराठवाडा, याला मात्र स्वातंत्र्य मिळालं नाही, बरोबर आहे?
हे ते
हा निजामाच्या ह्याच्यामध्ये होता, वर्चस्वाखाली होता. त्यामुळे तुम्ही मराठवाडा मुक्ती संग्रामाचा जो काही लढा लढलात, तर आता तुमच्याबरोबर गावातील आणखी किती जण होते तुमच्या या लढ्यामध्ये?
हां. होते आमच्या गावात
तुमच्या बोरसुरीतले किती जण होते आणखी?
एक मारुती तोकले एक होता, म्हातारा एक बामण होता.
हां. हम्म, हम्म.
त्यांचं नावाचं सगळं हे दिलं ते ते मग देणं गेल्यावर त्यांनी गेले नाही तर काही नाही.
हम्म. हम्म, हम्म.
ते बामणाला म्हातारावाला होतं, नोकरी होती तलाठीची.
हम्म, हम्म.
त्यानं म्हटलं माझी नोकरी जाईल बाबा, उगचंच मी कशाला का करू म्हणून त्याने केली नाही.
हम्म, हम्म.
आणि ते रेड्डी असलं त्यानं काय केलं, त्याचं मेहुणा का कोण होते की लातूरला वकील होता.
हम्म.
आणि कशाला करता, दोन पोरं मिलिटरीमध्ये आहेत, का करायचं घेऊन नका म्हणून म्हटलं. ते राहिले दोघं बी. मी करायचं मी केलो. केल्यावर
आता त्यावेळेला तुमचं नेमकं वय किती होतं? मला वाटतंय सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मधला हा मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा आहे, बरोबर?
ती तीस ती तीस वर्षाचा तो आहे.
तीस वर्ष वय होतं तुमचं. हां, हम्म.
तीस वर्षाचा होता. ते मग ते सांगतो धरा.
हां.
ते इथं हे नग म्हटल्यावर गेलो तिथं, राम राम केलो त्या दोघाला बी, खुर्ची घातली, बसलो.
हां. हम्म.
बसल्यावर त्याने म्हटले आणि पदार तुमच्याकडे आल्यात हे बंदूक आणि बरची करता म्हणके तुम्ही म्हणून म्हटले. अरे मला येत नाही बाबा, मला येत नाही बाबा म्हणाला.
हम्म.
किसन मला तू सगळं सांगतो तर अशा वक्ताला करणार तर कुण्या वक्ताला करणार करणार आहे सर.
हम्म.
माळेगाव झाले, गोष्ट जाळले, औराद जाळले, मेहकर जाळले, सगळं जाळले.
हम्म.
अशा वक्ताला तू येते म्हणून आता करणार कुण्या वक्ताला करणार सर. हां, मग तुम्ही लई बोलाला, तुम्ही सामान आणून द्या, तुम्हाला बी शिकितो, मी बी करतो म्हणून म्हटलं.
हम्म.
मग माणिकराव पाटलाला जोर पोटला की मग आपण तुमच्या एवढी हिंमत नाही, हे माणूस भेकोर आहे आणि तुम्ही असं करा, सामान आणून द्या, तुम्हाला बी शिकितो म्हणले, आपण बी करतो म्हणाले म्हटलं.
हम्म.
बरं का पाहिजे ते आणून देतो, चल बाबा म्हटलो. आपण आम्ही माणसं गोळा करता होता टोळीचे, तुम्ही हत्यारं करायचं चालू करा म्हणून म्हटले.
हम्म.
बरं आहे म्हटलं. मग
म्हणजे तुमची एक टोळी निर्माण झाली हत्यार तयार करायची.
हां, मग किसन की आमचा दोस्त म्हणला, तू पत पत्करलायस, मी तर गावाच्या बाहेर जात नाही म्हटला, हे सामान आणून दे बरं, कसं आणून देतोस म्हणून म्हणाला.
हम्म, हम्म. हम्म.
अरे तुला दूध वाघाचं दूध पाहिजे का सांग आणून देतो, हे का सामान चांगलं आहे तर म्हटलो.
हम्म.
मग काका पाहिजे सांग म्हटलो. पैप पाहिजे म्हटलं, पैप पैप आणून देतो.
हम्म. मग कुठून आणलं सामान ते?
ते औरादून आणलो.
औरादून, शहाजनी औरादून. हम्म.
हां, आमचं लोखंडी दुकान सोयऱ्याचं होतं, तिथे गेलो, सोयऱ्याला म्हणलो पैप आहेत का हो सोयरे म्हटलो.
हां, हां, हां. हम्म.
आहेत हो, दहा पिसं आहेत, कशाला का करणार म्हणते.
हम्म. हम्म.
का बंदुकी करणारा काय आहे म्हणून म्हटले. होय करणार. कशाला करणार हो रजाकार तुम्हाला कसा घेतात हो? रजाकार नाही, रजाकारच्या गाडीत पाणी सोडायसारखा मी आहेत का पैप सांगा म्हटलं. पैप दहा पिसा आहेत आणि लागल तर पुन्हा आणून देतो म्हणून म्हटले. बरं का हो ना, ते दहा पिसाचे असं करा, चाळीस तुकडे होते आता. अडीच अडीच बारा अडीच फुटाचा एक तुकडा लागते, एक पाईपामध्ये चार होते आता.
मग किती बंदुका झाल्या ते त्या त्या आणलेल्या तुम्ही तेवढ्या सामानातून?
सगळे असं आणि आणून दिले की आणि एकशे साठ बंदुकी झाली.
हां म्हणजे एकशे साठ बंदुकी झाले.
एकशे साठ बंदुकी पाचशे.
कुणाला दिले तुम्ही एकशे साठ बंदुका?
टोळीच्या लोकाला.
हां, आता टोळीचे लोक त्या कुठल्या भागामध्ये होते आपल्या?
आपल्यामध्ये इथं माणिकराव डोणगापूरचे, त्यांनी माणसं गोळा करायला आले.
कोणी गाव गाव कोणतं कोणत्या कोणत्या गावात होते ते टोळीतले लोक? निलंगा विलंगा लातूर?
निलंग्याचे शेषाराव वाघमारे, बळीराम, पुन्हा आणि मधुसुरीचे होते, पुन्हा आपले इकडं कौळखेडचा परा पाटील होता, पुन्हा आणि कुठले कुठले मिरकलचा भीमदादा होता, त्याचा एक भाऊ होते. असे थोडे लोक ओळख होते सगळे. सात सातशे लोकांमधलं कुठं ओळखला ते पाचशे केले. पाचशे केल्यावर मग हे मग बंद किती झाल्यात हो म्हटलं. मग आम्ही इथं आता त्याने त्यानं म्हटलं सोरा गंधक घेऊन ये म्हटलं. किती लागणार आहे म्हटलं. सोरा गंधक दहा किलो, सोरा दहा किलो गंधकान म्हटलं. आवराच्या मे हे होतं की बारा पड्याचं दुकान, तिथे गेलो आणि सोरे सोरा गंधक आहे का हो म्हटलं. किती सोय पाहिजे सांगा सोय, शंभर का दोनशे पाहिजे म्हण. शंभर दोनशे नाही, दहा दहा किलो पाहिजे म्हटलो. मग दहा दहा किलो आम्ही
त्यांना त्यांना शंका आणली का एवढं कशाला लागणार आहे म्हणून?
ते सांगतो जरा घे. दहा दहा किलो कशाला हो म्हणून म्हटलं. दहा दहा किलो मग का बंदुकी हे करून बंदुकीमध्ये घालाय घ्या पाहिजे का तुम्हाला म्हटलं. मग मिळत नाही बुवा तेवढं म्हणाला. सोय रे लोक किती मारले तर रजाकार तुम्ही देत नाही म्हणाला. असं आहे तुम्हाला मारले तर ते सामान सापडलं, तुम्हाला मारले तर आम्हाला बी मारून टाकतात किंवा म्हटलं. तुमच्या केसाला एक धक्का हा होऊ देत नाही मी, त्याची काही चिंता करू नका म्हटले.
मग ते दिले तुम्हाला?
हं, दहा दहा किलो दिले. उद्या मी कटल्या घेऊन येतो, कटल्यावर इकडं तुम्ही घरी नेऊन ठेवा, दुकानातून मी देत नेत नाही, सांच्याला घरी नेऊन ठेवा. दहा वाजता येतो. दहा वाजता येऊन रात्री दहालाच जात होतो कुठे.
रात्री दहाला?
दहाला गेलो, मग कटल्या उभा केलो त्याच्या वाड्यापुढे मध्ये गेलो, सलुत्यात इकडं पा दहा किलो इकडं दहा किलो घातलो, आलो. रजाकार बसल ते पेरपाच्या पाशी दहाच बसल ते.
कुठं? औरादमध्ये?
निलंग्यात.
हां हां.
मग क्या लेखो चले रे म्हटले, बहुत पाडा हकालना लगे म्हटले, या तुमच्या मायला काका करणारा बघूत म्हटलो. तेव्हा कुठं फटफट्या होत्या काहीच न, ते सायकली होत्या. ह्यानं सायकल घेऊन कटल्या मी बसून दौड पळविला तो. मग कोणी बी आली नाहीत काही नाही, या तुमच्या मायला म्हटलो माझं हाय सामान म्हटलो. मी मिरचू खिशात मिरचू पुडी घेऊन गेलतो. आले की त्यांच्या तोंडावर हाणावं, डोळे चोळीत बसतात आणि जावं आपण आपण म्हणून हे राय.
तुम्ही एकटेच होतो का?
एकटंच होतं कटल्यावर, दुसरं कशाला.
किती वाजता आलो मग गावाकडे?
गावाकडे दहा अकराला अकराला आलो. इथं दहाला गेलो, अकरा बारा काहीतरी वाजले असतील, तेवढं का याद नाही.
मग आता तुम्हाला अटक कधी झाली आणि अटक का झाली, कारण काय?
अटक अटक म्हणजे
त्याचं काय कारण होतं अटक व्हायचं आणि कुठं नेमकं तुम्ही कुठल्या जेलमध्ये होतो?
आणि होतं आणि हे सगळं सांगतो.
हा, अटकचं सांगा, अटक कधी झाली आणि कुण्या जेलमध्ये होतो?
हे सामान केलो म्हणजे बंदुकीच्या मागं लाकडाचं राहते की ते झाड म्हणतात त्याला, ते झाड आता करणार कुठं मिळते म्हणाला आमचा दोस्त. आता आणून दे, कुठला आणून देतो सर, चल आमचा शिंदे निवरती सुतार होतं, त्यानं करतंय मोप हुशार आहे, चल म्हटलो. गेलो तिथं आणि शिंदेवरती झाडं करून देता का बंदुकीचे म्हटलो. का होईना किती लागणार आहेत, किती लागत्या का नाही, आता टोळीचे माणसं झाल्यासारखं आहे बाबा म्हटलो. करून देता का? हो देता म्हणून म्हटलं. झालं की किसान म्हटलो. सोरा आणलो, सगळं स गंधक आणलो, पैको प पैप आणलो आणि हे झाड तयार झालं की झालं म्हटलं. मग आता सगळं तयार झालंय, किती काका तयार झाल्यात बघू चाल म्हटलं, एवढं झालंय आणि झाडं किती झाल्यात बघू चाल म्हटलं. गेलो तिथं तीन वारात दहाच झाड केलं, हातानं करायचं ते कसं होतंय. मग दहा जाय ते दहा झाडं झाल्या तर मग इकडे ह्याने म्हटले, माणिकराव म्हटले किती झाल्यात बंदुकी, हे तर एक बी बंदुका नाही. आणि मग किसान तेवढे दहा तर करून दे रे म्हटलो. आय दहा तेवढे पाचशे माणसं झाले म्हटले तर दहा करून मी देत नाही रे बाबा म्हणाला. मग आता जरा बिचकावून बसला त्यांना. मग त्यांना मी जरा रागा रागात मी दुसऱ्याच्या सोप्यात बसलो. त्याने इकडं त्याचा मावळा काय येऊन त्या रोजी मावळा आला हमना माझा.
आणि का दोस्त भांडणं करून घेतलं का तिकडं बसले जाऊ ना म्हटलं. नाही मामा भांडणं कशाला करा, माझी जायचं त्याला द्यायचं, त्याला द्यायचे, त्याची द्यायचं मला घ्यायचं आहे, ते काही नाही उगं बसला म्हटलं. का बरं तिकडं बसायचं, दोघं एक जागी बसायचं बोलायचं पण म्हटलं. मग उगं बसला म्हणलं, या इकडं म्हटलं. आला का करला तुम्ही काही बंदुके हे काय करला दिसलेला अंदाजा म्हटला त्यानं. तेच भाता सांगणं गेला आणि होय मामा बंदुकी करला झाडं कमी पडल्या तर म्हटलं. हा किती लागणार सांग रे भाचा म्हटलं. किती म्हणजे एक शंभर दीडशे लागतात म्हटलो. मग म्हटल्यावर मी करून देतो जा, तुला का करायचं जा देते तसलं साठी हे हां, हे कडी आहे माणूस म्हणून म्हटलं त्यानं भाचा.
त्याच्या मामाने करून दिले तुम्हाला.
मग म्हटल्यावर
हा, मग तुम्ही अटक का झाली नेमकं त्याचं सांगा की आम्हाला नेमकं.
अटक हैदराबाद ह्याला कल्याणला आर्य समाजमध्ये होतो.
हा,
आमचा दोस्त नेता जडासिंग मास्तर ह्या वाड्यातच होते, शाळा गाठल ते कल्याणचे होते.
हा, कल्याणला कशाला गेलतो?
कल्याणला आर्य समाजला हं, आमची आर्य समाज बैठक होती.
बैठक होती का? हा,
मग बैठक असल्यावर मग ते आणि महाग सांगितल्यावर ते सगळं ऐका.
हा, बैठक होती, पुढे सांगा. हा, आपा तुम्हाला अटक का झाली होती त्याचं काय कारण आहे?
हे नाही आर्य त्याने म्हणजे इथं पोलीस याडी पोलीस आले.
हा,
पोलीस आल्यावर मग आम्हाला दोन बंदुकी करून द्या हो म्हटलं. सगळं हे होत आल्यावर मग बंदुकी करून द्या ना आम्हाला येत नाही बाबा म्हटलं. मग येत नाही म्हटल्यावर घंटा दोन घंटे बसले, करून द्या हो सगळे. आता रजाकार लोक आमची लेकरं बाळ उपाशी आहेत, पासा रोजा झोप नाही, अन्न नाही, काही नाही, करून द्या रजाकार लई कार केल्या तर म्हटले. मग म्हटल्यावर आम्हाला येत नाही बाबा म्हटलं. येत नाही सगळ्या टोळीच्या लोकाला करून द्यायला येत नाही कसं म्हणून म्हटले. मग आता का करा म्हटलं. मग बंदुकीचे पैप पडले की इथं अंगणात आणू ना म्हटले. पैप पडत तर हे पैप लाकडाचं वळण मोडलेलं आहे, कडपडे घालायचं, त्याच्यामुळे हे पैप आणले बांधाय म्हटलं मी. आहे ना हे बंदुकीचे आहेत म्हटले ती शहरी पोलीस. मग बंदुकीचे आहेत म्हणून मला कळालं हे इथं दोघं आल्या तर आणि असतील कुडतर म्हणून मी म्हटलो माझ्या मनाला आम्हाला येत नाही बाबा. आणि पहिल्याच एक माणूस जुना इथं बोन आणतो म्हटलं. मग हा आला, मग मग त्याच्यातले त्या पाईपातले दोन तुकडे करून करून द्यायला येते म्हटलं मी. मग मी तिथून निसटलो, मी निसटून बाहेर गेलो.
बाहेर गेल्या टोळीच्या लोकाला सांगितलं की असं ना हा शिरशीच्या वाटावर कुठं बसला चल, एकटंच दोघंच आल्यात, हत्यार नाही ते.
सी I D आले. हा हा हा. हम्म
एकाने तिथं शिवावर कुठं बसले ते शिरशीवर येऊन हत्यारं त्याजवळ दिले असेल, जा बरं दोन ते हत्यारं सगळं घेऊन या जा म्हणून म्हटलं त्याजवळ.
हम्म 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 हम्म
मग ते टोळीचे लोक गेले, ब भजबंदी बसलत, ते तीन हत्यारं घेऊन बसलत.
हम्म
मग बसल्यावर ह्याने जाऊन बंदुकी धरले.
हम्म
मला मार नका हो, तुमच्या पाया पडतो आणि हो का हे हत्यारं घेऊन जावं म्हटले.
हम्म
मग म्हटल्यावर मग आणि दोघं कुठे आहेत म्हटले ह्याने टोळीचे, आणि दोघं गेल्यात गावाकडे, गावात गेल्या तर मग बरं झालं इकडं म्हटले.
हम्म हम्म गावात. हम्म
मग घेतले एक थिरनात्री होते, दोन बंदुकी होते, घेतले.
हम्म
ह्याची माळ कुठं आहे दे बरं. अरे माळ नाही, एकच तोटा घालून आणलं ते माळ नाही म्हटले.
हम्म हम्म हम्म
देतोस का बंदुकीनं म्हटले.
हा.
हाय हो, त्या धोंड्याखाली ठेवला माळ बी दिले आम्हाला, घे म्हणतोस तू दे म्हटल्यावर काढून दिले, बगलत घातले, आले निघून.
माळ पण दिले. हम्म हम्म हा.
मग ह्याने इथं आमच्या दोस्ताला ते माणूस का बरं आणि बोल आणतो म्हटलेला.
हम्म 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 हम्म
मग ते माणूस होय हो बघ कोण आहे की कोण आहे कोण आहे तुझं बसल्या ठेव नाही कोण आहे नाही तूच करतोस म्हणून त्याचं हात्याला हे टाकले, हातकडे टाकले.
हम्म हम्म तुमच्या दो- त्या गावातल्या दोस्ताला तुमच्या.
दोस्त गावच्या त्याला दया अटक केली, दया रडला त्यानं, मला येत नाही हो, त्यानंच गेल्याला बोल आणतो म्हटल्यावर माणूसच करतोय, मला वाटते मी सोनारकी करता म्हणून रडलाला रडलाला, माझं नाव सांगितलं त्यानंच करते बघा, दुसरं कोण नाही म्हणून म्हटलं.
हम्म हम्म त्याला अटक केले. हम्म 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 त्यांनी तुमचं नाव सांगितले. तुमचं नाव सांगितले त्याने. हम्म हम्म
मग त्याचे फोटो आहे का तुझं बारीक एवढी फोटो आहे म्हटलं.
हम्म
मग ते फोटो घेतले, मग घेऊन आले.
हम्म
मग ह्याच्याजवळ आले त्याच्या माणसाजवळ, माणूस येऊन सगळे हातार घेऊन गेले, ते रडत येऊन वाटेवर बसलत.
हम्म हम्म
बसल्यावर काय झालं रे, आता सगळे हत्यार घेऊन गेले, टोळीचे लोक होते कोण होते की घेऊन गेले म्हटलं.
हम्म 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 हम्म
जाऊ दे त्याला का करायचे, फोटो आणला त्याला वॉरंटला फोटो लावून त्याला धरून धरल्याशिवाय सोडायचं नाही म्हटले.
हम्म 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 मग कधी झाले अटक तुम्हाला मग किती दिवसानं?
बरं म्हटलं. मग पुन्हा आठ पंधरा दिवस झाले
मग तुम्ही आठ पंधरा दिवस कुठं होतो? गावात तर नव्हतो तुम्ही.
गावात नव्हतो मी, ह्याला कल्याण आर्य समाजमध्ये धरले की म्हणाला
कुठे गेलतो मग? आर्य समाज मंदिरामध्ये येऊन तुम्हाला तिथं धरले. तुमच्यावर आणि किती जणांना धरले?
धरले. मला मी एकटाच होतो तिथं, ते जड अशोक मास्तर माझ्यावर होते, ह्याने आम्ही त्यांनी कल्याणला गेलतो, मीटिंग आहे झाला म्हणून दोघं बी गेलतो.
हा हा हा. हम्म
मग त्याने म्हटले आणि
तुम्हाला अटक करून मग कुठे नेले?
अटक करून उस्मानाबादला नेले.
मग तिथे त्याच्यानंतर किती दिवस मग तिथे तुम्ही?
उस्मानाबादला नेले. उस्मानाबादला नेले, वॉरंट लावले, हो का धरून आणला म्हटले, फोटो सुद्धा वॉरंट. मग हे वॉरंट लावलं, आमचं जेल भरलंय आणि ह्यांना गुलबर्ग्याच्या जेलला घेऊन जावं म्हटले.
गुलबर्ग्याच्या जेलमध्ये किती दिवस होतो तुम्ही?
दहा महिने वरीस काही तर होतो.
बरं, आता गुलबर्ग्याच्या जेलमध्ये नेमकं कसं होतं सांगा बरं आम्हाला. लय त्रास होतो का गुलबर्ग्याच्या जेलमध्ये?
त्रास नव्हता, काही नव्हतं.
हा.
आमचा भीमदादा होता मेरकलचा, त्याला मला नेऊन घातले.
हा हा
अरे आमचे मास्तर आले, मास्तर त्याला नेऊन घातलं होतं पहिलं. मास्तर आले, मास्तर आले म्हणून घेऊन सगळे टोळीचे मध्ये होते, नाचलाले. मग ते नाचले आल्यावर मग ते पोलीस काका लले, म्हटले काय तुम्हाला
आपल्याकडचे किती जण होते तिथं?
आमच्या गावात कोणी बी नव्हतं.
आपल्या लातूर जिल्ह्यातले?
लातूर जिल्ह्यातले होते डिवारा कोण कोण होते की आता ह्याला होता भीमदादा होता, त्याचा एक भाऊ होता.
तुम्ही जवळपास तिथं त्या जेलमध्ये दहा महिने होतो. आता आपलं जे काही सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा स्वातंत्र्य झाला, बरोबर?
बरोबर.
मग आता तुम्ही त्याच्यानंतर सुटलात का अगोदर सुटला होता नेमकं जेलमधून, गुलबर्ग्याच्या जेलमधून? म्हणजे आपलं मराठवाडा स्वातंत्र्य झाल्यानंतर तुम्हाला सोडलं का अगोदर सोडले होते?
भारत झाल्यावर आम्ही झेंडा निघून जेलमधून निघालो, भारत जिंकलो आम्ही म्हणून निघालो.
म्हणजे आपलं मराठवाडा स्वातंत्र्य मिळाला होता सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर तुम्हाला सोडले, बरोबर?
बरोबर.
हा हा. आता मला सांगा आप्पा, तुमची जी काही पिढी आहे म्हणजे स्वातंत्र्य पूर्व काळातली पिढी, बरोबर, देशप्रेम म्हणा, देशभक्ती म्हणा, प्रचंड प्रमाणामध्ये पाहायला मिळत होती. लक्षात आता बघितलं तुम्ही सांगितल्याप्रमाणे अनेक जण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी प्राणांची आहुती दिली. तुमच्यासारख्याने अक्षरशः बघितलं आपण घरावर तुळशीपत्र ठेवले, बरोबर, परंतु आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं.
ठेवले,
आजची जी काही पिढी आहे, आमची पिढी जर बघितलं तर देशप्रेम म्हणा, देश स्वातंत्र्य म्हणा, हे औषधाला देखील बघायला मिळत नाही. आता असं बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं? आता मला सांगा, तुमची काय भावना आहे?
आम्हाला काय भावना नाही.
काय वाटतं तुम्हाला आता नेमकं?
आता काय दुःख गेलं मागायला मला वाटतंय. आता
नाही वाईट वाटतंय का नाही की बाबा आपण देशासाठी एवढं केलं देशामध्ये?
वाईट वाटतंय, हो वाईट वाटतंय. मी सांगतो, मळेगाव जाळले, कोपी दोन पन्नास कोपी येऊन रजाकार जाळले. रजाकार जाळले. आमच्या गावात एक स्वामी होता, राचेटी स्वामी म्हणा. आम्ही ते यलमा ते दोस्त होता, ते महादेवाच्या देवळावर बसतो होतो सकाळी. मग त्याच्या कोपीला त्याने जेवत होतं, आमच्या कोपीला आम्ही जात होतो. मग तितक्यात ते स्वामी आला. काय झालं स्वामी रडकुंडीला आला, आमचं माळेगाव जाळे म्हण, हो मला हे एकट्याला जाऊ वाटलं गेले, चला तुम्ही म्हटलं, चला रड्डी जाऊत हे तर काय कोस दीड कोस आहे, जाऊन आणि जेवायला येऊ.
लई हे करायला स्वामी म्हणून गेलो.
हम्म. हम्म.
तिथं गेल्यावर काय पन्नास कोपी जाळून पार हे रजाकारने जाळून असं दोन्ही इकडं पंचवीस इकडं पंचवीस कोपी होत्या.
रजाकारांनी हम्म. हम्म.
तिथं एक माणूस काय फुलारी काय केला आणि लोक सगळे गेले पळून.
हम्म. हम्म.
मग एक बाई बारा दिवस बाळातीन होती त्याची लेक, एक बाई पोटीशी तिची बहीण लेक एक पोटीशी होती.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे दोन बायाला घेऊन मी घेऊन बसतो, तुम्ही जाऊ माय बाप जाऊ इथं उसा जाऊ लपा जाऊ म्हटले.
हम्म.
आता रजाकार येते तुमच्या काय सोनं नाही पैसा नाही काही बी, तुम्ही घरी भाव जाऊ इथं लपा जाऊ.
हम्म. हम्म.
मी आल तर मी सगळं समजून ते फुलारी मामा म्हटला बसून घेतला ते दोन बाया, हा दोन्ही बहिणीवाला.
कोण म्हणलं? हम्म. हम्म. दोन्ही महि त्या लेडीला, हा, दोन्ही महिलेला त्या. हम्म.
मग बहिणीवाला मग तर रजाकार आले की मग आले का बसले इकडे म्हटले काही कोपीवाना शिरले काही जवळ आले.
हम्म. हम्म. हम्म.
का बसला भाऊ उभं बसला हो का राम राम काही नाही हो का सोनं पैसा कोपीवाना का असलं घेऊन जाऊ.
हम्म. हा हा हा.
मी बायाला घेऊन बसलो, आमच्या बहिणी आहेत घेऊन बसला म्हटलं.
हम्म. हम्म. हम्म.
अरे बसले तू घेऊन ते घे रे लेकराला म्हटले.
हम्म. हा हा.
बारा दिवसाच्या घेतलेल्या लेकराला बरची घातली.
बारा दिवसाच्या लेकराला.
हा बरची घालून असं फिरवून टाकून दिले.
हा हा
टाकून दिले घाला रे याला कोपीत म्हटले.
हा.
कोपीत त्याला घातले दहा बारा.
फुलारी मामाला.
हं कोपीत घालून काढ लावून कोंडी लावले.
हा हा.
काडी ओढून त्या को हं त्याला होरपळून पळलता.
जाळून टाकले. हा हा
ते दोन बायाला काय केले गेले लुगडं धरून वडलाले दोघीचं बी दोघीला बी आता काय तर केले म्हणा की अत्याचार केले ते लुगडे एका रजाकाराने हं एक ते बाईचं रजाकार ह्या टाकले जाळत ह्या बाईचं टाकले
हा. हा. अत्याचार केले. हा हा. म्हणजे रजाकाराने प्रचंड अत्याचार केले त्या काळामध्ये. दोन्ही त्या महिलांना जाळून टाकले.
महिलांना नाही लुगडे टाकले.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
मग अत्याचार करून त्या वरच्या मारले ते कुठं कुठं पोटीशी होते त्याला बी पोटावरती पट पट हाणून दोन्ही मुळे तेवढ्या लोकांना कसं राहतात मरून गेले ते.
दोन्ही महिलांना मारले. हम्म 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 हम्म. बरोबर. आप्पा, आता आता तुम्ही एवढं हे त्याग म्हणा, एवढं संघर्ष केलं, आपल्या देशाला म्हणा म्हणा किंवा मराठवाड्याला म्हणा स्वातंत्र्य मिळालं, बरोबर?
हम्म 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 बरोबर.
आज जवळपास आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर म्हणा अठ्याहत्तर वर्ष जवळपास झाले, बरोबर?
हम्म झालं.
तर आता मला सांगा तुम्ही की आज आपल्या देशामध्ये हे जे काही चित्र आहे, आजही बघतो आपण आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार बघायला मिळतो.
हम्म हम्म हम्म
आजही आपण बघतो आपल्या देशामध्ये महिलेवरती अन्याय म्हणा, अत्याचार बघायला मिळतो, बरोबर आहे?
हम्म बरोबर.
हाणामाऱ्या म्हणा, भांडणं म्हणा, लक्षात.
हम्म
हे सगळं बघितल्यानंतर तुमच्यासारख्या एक ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानीला काय वाटतं नेमकं, म्हणजे असं वाटतं का तुम्हाला की ह्याच्यापेक्षा पूर्वीचं रजाकारच बरं होतं असं वाटतं का नेमकं? काय नेमकं काय सांगाल तुम्ही?
हेच बरं आहे हो.
हा, पण आज बी बघतो आपण आपल्या देशामध्ये किती भ्रष्टाचार म्हणा, किती हाणामाऱ्या म्हणा, महिलेवरती अन्याय म्हणा, अत्याचार म्हणा, अजून होतं ना?
होतं होतं.
मग असं बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं नेमकं?
काय दुःख वाटत होतं, काय करा उभा आता कसं करा काय नाही. ते माणिकला आल्यावर जरा जोर पोचला त्याला करायला तुम्ही करा, हे आम्ही करतो.
नाही नाही, आज रोजी काय वाटतं तुम्हाला आता? मला देशात बघितल्यानंतर आता हे सगळं बघितल्यावर काय वाटतं तुम्हाला?
हे आनंद आहे आता वाटलं.
म्हणजे आता हे अन्याय म्हणा, अत्याचार म्हणा, आज बी आपल्या देशात बी आहेच की मग?
आहे, कमी आहे, त्याला का करता त्याचा तेव्हाच्या एवढं नाही, ते लय भेटलं त्या काळात.
म्हणजे त्या काळातला अन्याय अत्याचार बघितल्यानंतर आज जे अन्याय अत्याचार आहे ते काही नाही असं वाटतं?
काहीच नाही, हे काढणं नाही, काही बी नाही. आता असतील त्या अत्याचार होऊ लागले की का करता त्याला कारण तवाच्या एवढं आता नाही. तवाच्या एवढं लक दुःख लई होत. गडी मारायचे, बाया मारायचे, गाव जाळायचे, गोरट जाळले, बेलो हे जाळले, माळ्यागाव जाळले, मेकर जाळले, आवरात जाळले, इथले तर सगळं जाळून फार जाळं पोरकडी इथले तर वाक्षाला दोघा तिघाला चिचोलीचे रजाकार येऊन मारून टाकले. का कर असताचा अत्याचार लय होता, आता काही नाही. आता काय आता काय
आता तुम्ही आज रोजी तुमचं वय किती आहे?
आज एकशे दहा झाले.
एकशे दहा एकशे दहा.
चालू आहे.
तर तुम्ही एक ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आहात, बरोबर आहे? तर आज गावामध्ये गावातले जे काही ग्रामस्थ आहेत, तुमचा आदर म्हणा किंवा तुमच्याबद्दल चांगली भावना आहे का? काय सांगाल तुम्ही आम्हाला? गावातले लोक तुम्हाला आदर करतात, चांगल्या
आदर करतात म्हणून तर फोटो बसले कसं बसतात झेंडा वंदन त्या वक्ताला करतात, सगळं मला नेऊन करतात, सगळं झालं.
हा, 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 हा,
असं झालं. आता का तवाचं आता कुठं कळाले का खबर त्या वक्ताचं. आता ह्यानी म्हणत्या कोण करत्या एवढं हिमतीनं, कोण आता हे करतंय म्हण म्हणतात, कोण काय म्हणतात, कोण दुश्मन असले त्याला का केलं का नाही, बर केलं.
म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्रामाचा जे काही संग्राम होता किंवा जे काही आंदोलन होतं किंवा जी काही लढाई होती सत्तेचाळीस म्हणा अठ्ठेचाळीस म्हणा, त्या काळामध्ये तुमचं वय जवळपास अठ्ठावीस तीस वर्ष होतं.
तीस वर्ष
चांगलं कळत होतं तुम्हाला. हा, ते काय इथलं जे काही लातूरचं जे काही हे आहे काय कासिम रजवी का
लातूरचं काय ह्याला ह्याला होतं हैदराबाद होतं कासिम रजवी लातूरला बी होतं.
लातूर ते काय बघितलं होतं तुम्ही त्यांना?
आम्ही बघायला कशाला बघायचं, आम्ही ते हेच हेच परेशानी रजाकारच परेशानी होते, त्याला कशाला आम्ही ते रजवीत सगळं रजाकार केला ते.
एवढं ऐकण्यात होत. हैदराबादहून सगळे रजाकार रजी करीत गेला, इकडले बी मुसलमान काही तिकडले मुसलमान, हे करून गेलं त्या काळात.
फार अन्याय अत्याचार झाला त्या काळात, बरोबर.
त्या काळात लय झालं. आता तवाच
ते जर आठवण काढली तर अजूनही मग हे होते.
आणि रडू येते, जे का करता ते झालं, होऊन गेलं.
हा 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 हा
तेव्हा काही आता एक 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 हे नाही आता, आता काहीच नाही आता.
हम्म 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 हम्म
आता हाय तर मुसलमान हे झाल्यात म्हणतात, आता काय होत
सगळे गुन्ह्या गोविंदाने हिंदू मुस्लिम गुन्ह्या गोविंदाने राहिले पाहिजे, बरोबर आहे?
आता बरोबर राहिलं पाहिजे.
हा तरच चांगलं आहे, बरोबर आहे का?
हम्म बरोबर आहे.
हिंदूंनी मुस्लिमाचा द्वेष करू नये, मुस्लिमांनी हिंदूचा द्वेष करू नये, बरोबर आहे?
हम्म
सगळे आपण काय हम सगळे भाई भाई असं समजून जर जीवन जगलं तरच चांगलं आहे, बरोबर आहे का?
असं म्हणाले आता बरोबर आहे.
नाहीतर अवघड आहे. बरं बरोबर
अवघड आहे नाही तर अवघड आणि आहे.
बरं बरोबर. धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात आणि मराठवाडा मुक्ती संग्रामातील तुमच्या ज्या काही जुन्या आठवणी आहेत त्या जुन्या आठवणींना उजाळा दिलात आणि तुमच्या सांगण्यानुसार मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये म्हणा किंवा त्या काळामध्ये रजाकारांनी लक्षात फारच प्रचंड अशा प्रकारचा अन्याय म्हणा, अत्याचार म्हणा केलेला आहे, बरोबर?
हम्म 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 झालं, अन्याय लई झालं डोळ्याला पण.
आणि ते जर ते आठवणी जर आज तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणले तर प्रचंड दुःख म्हणा किंवा तुम्हाला वेदना होतात.
आता काही बी नाही वाटत आता.
आज जर बघितलं आपण, आज तुम्ही जे काही एकदम अतिशय आनंदी म्हणा किंवा अतिशय चांगलं अशा प्रकारचं जीवन या ठिकाणी आहे, सगळं चांगलं आहे आता, आनंदी आनंदगडे.
हम्म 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 आता चांगला आहे हो. हम्म हम्म.
धन्यवाद, धन्यवाद.